हरिओम. योगदास श्री Jay Joshi यांनी निरूपण केलेले निर्वाण उपनिषद, मंत्र क्रमांक 28. ब्रह्मावलोक योगपट्टहा. ब्रह्मदर्शन हेच त्याचे प्रमाणपत्र असते. निर्वाण योग्याचे एकमेव ध्येय असते आणि ते म्हणजे आत्मब्रह्मदर्शन. दर्शन ही एक महाविलक्षण गोष्ट आहे. आपण आता जगाच्या कानाकोपऱ्यातील व्यक्तीशी बोलताना त्याला पडद्यावर पाहून त्याच्याशी बोलू शकतो. दूर परदेशी असलेली आपली नातवंडे किती मोठी झाली आहेत हे पाहण्यासाठी आता फोटो काढून पाठवण्याची गरज नाही. आपण त्यांना आपल्या घरी बसून पडद्यावर पाहू शकतो. पडद्यावर का होईना, परंतु जे प्रत्यक्ष त्या दिवसाचे दर्शन असते ते प्रत्यक्ष त्या दिवसाचे दर्शन असते. तरीही ते दर्शन दुधाची तहान ताकावर भागवल्यासारखेच असते. आजोबा आजीला नातवंडांना प्रत्यक्ष समोर डोळ्यांनी पाहून भेटूनच बरे वाटते. परमात्म्याची अन्य मार्गाने कितीही ओळख करून घेतली तरी तो इतरांचा अनुभव असतो. जेव्हा आपल्याला प्रत्यक्ष ते दर्शन होते तेव्हाच आपले समाधान होते, कारण ती आपली स्वतःची अनुभूती असते. निर्वाण योग्याला परमात्म्याची प्रत्यक्ष अनुभूती हवी असते. त्याखाली तो सौदा मंजूर करत नाही. तो केवळ परमात्मा दर्शनानेच तृप्त होऊ शकतो. अंतरात्मा आणि परमात्मा यांचे मिलन होण्यानेच निर्वाण योगी राजी होऊ शकतो. ही अत्युच्च पायरीच त्याची कमीत कमी मागणी असते. त्याच्या जीवनाचा सारा खटाटोप यासाठीच सुरू असतो. यासाठी कितीही जन्म वाट पाहण्याची त्याची तयारी असते. वस्तुतः तो वाट पाहतच नसतो. तो केवळ उपासना तपश्चर्या करत असतो. दर्शन देण्याची जबाबदारी त्याने परमात्म्यावर सोडलेली असते. त्या दर्शनाचे प्रमाणपत्र परमात्म्याला जेव्हा द्यायचे तेव्हा देऊ दे. त्याला त्याच्याशी काहीही कर्तव्य नसते. तो निर्वाण यात्रा करण्याचे आपले काम करत असतो. या यात्रेचा एकमेव उद्देश परमात्म्याचे दर्शन हाच असतो. आता पुढचा मंत्र, श्रियाम पादुकाहा. धनसंपत्ती त्याच्या पादुका असतात. धनसंपत्ती निर्विकार असते. महाविलक्षण सूत्र आहे हे. आपण संग्रहित केलेले आपण आपल्या मृत्यूच्या वेळी आपल्याबरोबर घेऊन पुढील जन्मासाठी घेऊन जाऊ शकत नाही. तसेच पुनर्जन्मात या संग्रहित वस्तू जगताचा हक्कही जपून ठेवायची सोय नाही. आपल्या मागे आपली अपत्ये याची वाट लावतात. अशा मिळकतीतले तिसऱ्या पिढीपर्यंत काहीही टिकत नाही.
अपत्ये ऐदी, विलासी, व्यसनी, रोगी होतात. या पापाचे धनी संग्रह करणारे आपण होतो. आपण मिळवलेल्या धनसंपत्तीला, मिळकतीला, घराला, जमिनीला आपले किंवा इतर कुणाचे काहीही सोयर सुतक नसते. आपली ही मिळकत आपल्या जागी निर्विकार असते. आपण मिळवलेल्या जमिनीवरून आपल्या दोन अपत्यात वाद भांडण होते. कोर्ट कचेरीत दोघेही कंगाल होतात. मग ते ती जमीन तिसऱ्याला विकतात. तो तिसरा त्या जमिनीत पीक घेतो. ते पीक कोणी चौथा चोरून नेतो आणि पाचव्याला विकतो. ती जमीन निर्विकार राहून हे सर्व पाहत असते. मिळकत कधीही मालकात अडकत नाही. मालक मिळकतीत भावना विवश होतो आणि दुःखी होतो. धनसंपत्ती कसपटा समान असते. निर्वाण योग्यांनी धनसंपत्तीची नेमकी किंमत ओळखलेली असते. आपण भौतिक वस्तू जगतासाठी जीवन जगत असतो, त्यामुळे आपल्याला धनसंपत्ती जीव की प्राण असते. आपण धनसंपत्तीचे गुलाम असतो. काही महाभाग धनसंपत्तीसाठी स्वतःचा प्राण देतात. धनसंपत्तीचा वियोग त्यांना जगू देत नाही. निर्वाणयोगी परमात्मा प्राप्त व्हावा यासाठी जीवन जगत असतो. त्याला धनसंपत्ती कसपटा समान असते. आपण धनसंपत्ती तिजोरीत, कुलपात, चोरांपासून लपवून ठेवतो. निर्वाणयोगी धनसंपत्ती पादत्राणापाशी ठेवतात. त्यांच्यासाठी धनसंपत्तीची लायकी तेवढीच असते. कोणी ती नेली म्हणून त्यांना काहीही फरक होत नाही. आपल्याकडे धनसंपत्ती आहे हेच ते विसरून गेलेले असतात. निर्वाण योग्यांच्या दृष्टीने परमात्मा हीच एकमेव धनसंपत्ती असते. ती धनसंपत्ती ते अंतःकरणात जपून ठेवतात. सतत तिच्याकडे झेपावत असतात. तिच्या प्राप्तीसाठी झटत असतात. हरिओम.